नमस्कार. वन विभागांतर्गत जी गुण यादी ऑनलाईन परीक्षेच्या आधारावरती गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली होती, तर आता या गुणवत्ता यादीवर आधारित प्रत्येक विभागानुसार पात्र उमेदवारांची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजेच कागदपत्रे पडताळणी विभागानुसार प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर नुकतेच अमरावती विभागांतर्गत पाहू शकता की लेखापाल सर्वेक्षक गट क संवर्गातील गुणवत्तेनुसार पात्र उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये पाहू शकता की लेखापाल पदासाठी दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस आणि सर्वेक्षक पदासाठी दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस आणि तीस डिसेंबर दोन हजार तेवीस अशा तारखा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी देण्यात आल्या आहेत. तर लक्षात घ्या, सरच्या तारखांना तुम्हाला दिल्या पत्त्यावरती या पी डी एफ फाईलमध्ये पत्ता दिला आहे, त्या पत्त्याला तुम्हाला सरचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. तर यामध्ये जाहीर सूचना देखील पाहू शकता. तर सध्या फक्त लेखापाल आणि सर्वेक्षक, तर याकरता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन अमरावती विभागांतर्गत आहे. अठ्ठावीस तारखेपासून ते एकोणतीस आणि तीस पर्यंत आहे. वेळ देण्यात आलेला आहे. सकाळी अकरा ते पाच वाजेपर्यंत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असून दस्तऐवज कागदपत्र तपासणीचं स्थळ देखील देण्यात आलं आहे. तर यामधला टॉपर आणि कट ऑफ पाहूया. तर लेखापाल या पदाकरता एस सी कॅटेगरीमध्ये टॉपर एकशे ऐंशीचा आहे, सर्वसाधारणमध्ये कट ऑफ एकशे अडुसष्ट गुणांचा लागलेला आहे. त्यानंतर अमरावती अंतर्गत येथे पाहू शकता की एस टी कॅटेगरीमध्ये एकशे सहासष्ट गुणांचा टॉपर आहे, कट ऑफ एकशे चोपन्नचा लागलेला आहे. तसेच व्ही जे ए कॅटेगरीमध्ये टॉपर एकशे बहात्तर एकशे चौसष्ट गुणांचा कट ऑफ आहे. एकास पाच याप्रमाणे उमेदवारांची निवड झालेली आहे. एन टी सी याकरता एकशे अठ्ठ्याहत्तर टॉपर सहासष्ट कट ऑफ लेखापाल यासाठी आहे. ओबीसी कॅटेगरीमध्ये टॉपर एकशे अठ्ठ्याहत्तर आणि तर यामध्ये कट ऑफ एकशे चौसष्टचा लागलेला आहे. त्यानंतर पाहू शकता यामध्ये चौसष्टचा जो कट ऑफ आहे त्यामध्ये महिला आरक्षणाचा समावेश आहे. त्यानंतर लेखापाल गट क याकरता एकशे अडुसष्टचा टॉपर आहे आणि एकशे अठ्ठावन्नचा कट ऑफ यामध्ये ई डब्ल्यू एस अंतर्गत लागलेला आहे. त्यानंतर महिला प्रवर्गांसाठी एकशे चौसष्ट टॉपर आणि एकशे अठ्ठावन्नचा कट ऑफ आहे. त्यानंतर लेखापाल याकरता ओपन कॅटेगरीकरता एकशे शहात्तर टॉपर एकशे अठ्ठावन्न कट ऑफ आणि तसेच महिलांसाठी एकशे चौपन्न टॉपर एकशे बेचाळीसचा कट ऑफ लागलेला आहे. त्यानंतर लेखापाल या पदाकरता एस सी कॅटेगरीमध्ये टॉपर नव्वद गुणांचा आहे आणि कट ऑफ चौपन्न गुणांचा यामध्ये लागलेला आहे. महिलांसाठी अठ्ठ्याहत्तर गुणांचा टॉपर आहे आणि त्यानंतर चौपन्न गुणांचा कट ऑफ आहे. सर्वेक्षक या पदाकरता एन टी सी कॅटेगरीमध्ये टॉपर शहाऐंशी गुणांचा आहे आणि कट ऑफ येथे पाहू शकता की चौपन्न गुणांचा आहे. त्यानंतर सर्वसाधारणमध्येच ओबीसी कॅटेगरीमध्ये टॉपर ब्याण्णव गुणांचा आहे आणि कट ऑफ येथे चौपन्न गुणांचा लागलेला आहे. महिलांसाठी शहात्तर गुणांचा टॉपर आहे आणि अठ्ठावन्न गुणांचा कट ऑफ आहे. त्यानंतर पाहू शकता की अमरावती अंतर्गत एन टी बी याकरता छप्पन्न गुणांचा टॉपर आणि कट ऑफ आहे. तर अशा प्रकारे सरच्या भरती प्रक्रियेअंतर्गत जी गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करता, तर या यादीचा टॉपर आणि कट ऑफ या संदर्भात सविस्तर माहिती पाहिली. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा.